कुसुम मनोहर लेले या नाटकामध्ये उत्कृष्ट अभिनयासाठी चैताली बोरकुटे कटलावार यांना रौप्य पदक. त्रेसष्टावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धा चंद्रपूर येथे दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली. या स्पर्धेमध्ये चंद्रपूर, गडचिरोली व यवतमाळ या जिल्ह्यातील विविध संस्थांनी अठरा नाटकांचे सादरीकरण केले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या ह्युमन युनायटेड मल्टीपर्पज सोसायटी हम या संस्थेद्वारा कुसुम मनोहर लेले हे नाटक सादर करण्यात आले. जाहीर झालेल्या निकालामध्ये कुसुम मनोहर लेले या नाटकात सुजाताचे पात्र साकार करणाऱ्या ॲडव्होकेट चैताली बोरकुटे कटलावार यांना उत्कृष्ट अभिनयासाठी रौप्य पदक जाहीर करण्यात आले. तर भाच्याचे पात्र साकार करणारे विशाल ढोक यांना उत्कृष्ट अभिनयासाठी अभिनय प्रमाणपत्र घोषित करण्यात आले. चैताली बोरकुटे यांनी गेल्या दोन दशकांपासून अभिनय क्षेत्रात चाहत्यांची वाहवा मिळवली आहे. त्यांचा अभिनय नेहमीच दर्शकांच्या मनास भिडणारा असल्याने या नाटकातही त्यांनी आपल्या पात्राला न्याय देऊन रौप्य पदकाचा मान मिळविला आहे. विशाल ढोक यांनीही उत्कृष्ट अभिनयातून लौकिक संपादन केले असून त्यांनीही यापूर्वी विविध नाटकांद्वारे आपल्या अभिनयाची चुणूक दाखविली आहे.